थांबतो सांगतो.
हे बघा कशी पोरं रांगोळी काढायला लागलेत आता. स्वराला लागले रांगोळीचं याड. हां, बघा बघा कशी सरळ काढली रेष. हुशार आहे माझं बाळ.
अशी
रांगोळी प्रॅक्टिस करते काढायची.
अशी म्हणून काढली ना.
हां, दक्षने तर माझे किती छान फूल काढले बघा रांगोळीने. बाप रे, बघा बघू. हां, दक्ष लय मस्त फूल काढले रे बाळा रांगोळीचं तू.
मी आतलं काढलंय खोट.
हां, पोरींपेक्षा हुशार आहेस की. स्वराने किती छान डिझाईन काढले बघ ह्यो. वाव,
एक काढलाय मी.
एक काढला. बाप रे, पोरं तर लय हुशार झालेत माझी. रांगोळी काढायला शिकायला लागलेत आता एवढ्याशा वयात.
मग आता मी काढले.
बापरे.
आता काय पोरगा आहे का होता असा? तो पोरगा आहे.
लय मस्त काढलंय.
मी आता काय ते काढणार.
आता काय काढतोस?
बघ तरी म्हणजे काय काढतोय ती. आणि मी नाही काढ दाखव. नाही.
लायन दाखव की.
हे बघ, छोटी शोभून.
मावशीला बघू दे की माझं बाळ कसं रांगोळी काढतंय. मावशी म्हणते मग वा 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 अशी म्हणते.
हे बघ, काढलं मी.
काय काढलंय?
F for fish.
F for fish. रांगोळीमध्ये काय ABCD काढतेत काय? एक दोन काढतेत काय? रांगोळीमध्ये डिझाईन काढतेत, फुलं काढतेत.
आणि मी नाही काढला.
हां, लायन काढला. बापरे, L for lion काढला बघा स्वरा. लय हुशार आहे माझं बाळ. फुल काढायचं एखादं, डिझाईन काढायची आणि परत तीच रांगोळी भरून ठेवा. हां, परत का त्याच्यानेच प्रॅक्टिस करायची.
का? उद्या मग करणार आम्ही उठल्या उठल्या.
होय.
माझं तर उठल्या उठल्या चालू झालं.
दुपारी झोपलायसा का तुम्ही आज?
नाही. आई, मी काय काढलं बघ.
छान छान. दुपारी नाही झोपलात ना? काय करत होतात मग तुम्ही लोक दुपारी?
मी काढलं.
दुपारी काय करत होतात?
खेळत होतं.
हां, मम्मी झोपलेले तर तुम्ही एकटंच खेळत होता सा?
आणि फिश.
मारामारी नाही केली?
मम्मी बघ. मी काय
दादांनी छान काढले.
असं ऐकलं मी फिश काढलं.
बाळा, तुझं फुल तर लय छान आहे बघ. मला तर आवडलं.
मी आतलं एक छोटासा टाकलंय ना.
लय मस्त फुल काढले दक्षूने.
फिश काढलं. नाही, मोठी नाही मारायची, मोठी.
थांब की जरा, थांब की जरा, थांब की.
चला तर दक्षूच्या पप्पांना मॅगी आणायला गेलेत. आता मॅगी करणार आहे. मला आज मॅगी खावीशी वाटत होती ना, जरा दुपारी झोपली होती, झोप आवरली नाही मला आज, त्यामुळे एक तासभर झोपली होती. मला मॅगी खायची आहे तर लगेच गेली दुकानात मॅगी आणायला. आणि आता मॅगी करणार आहे, मस्तपैकी मॅगी खाणार आहे. भाजी चपाती वगैरे पण आहे, पण मला मॅगी खावीशी वाटत होती तर म्हणलं आणा, तर खरंच आणायला गेलेत ते. आज अचानकच काय माहिती खाऊ वाटली मॅगी, म्हणून म्हणलं आणा. तर करताना दाखवते तुम्हाला पण मॅगी मी. स्वरा दक्ष लागले तर रांगोळी काढायला. दक्षचे पप्पा मगाशी आलते, चहा वगैरे जरा करून पिलो.
मम्मी, मी दोन काढला.
हां, हे बघा रांगोळीची प्रॅक्टिस चालली, ते रांगोळी करायला लागले. ते बघा रांगोळी काढायला लागले.
मी दोन
दक्ष आणि स्वराचं 2 तारखेला परत डान्स आहे. आता करतात का नाही बघू प्रॅक्टिस वगैरे. काय प्रॅक्टिस करायचे तर काही दिसत नाहीत, पण बघू आता. म्हणजे 2 तारखेला नॉर्मल डान्स आहे, जसं 26 जानेवारीला झाला तसा. आणि खरं त्यांचं गॅदरिंग आहे मार्चमध्ये, तेव्हा बघू आता करतायत का नाही. चला तर आता नवऱ्याने माझ्या मॅगी आणली. हे बघा मी मॅगी बनवायला लागले इथे. पाणी ठेवले तापायला. मॅगीला आधी उकळून घेते पाणी. हे बघा इकडे अशी मॅगी आहे ना, ही करून ठेवले आणि इकडे पाणी तापायला ठेवले आणि मॅगीचे 4 पुडे.
हे बघा पोरांचा इथे अभ्यास चाललाय. हां वाचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
वाव छान येते की. ही ना मंकी, ते काय माहिती का, सुपरमॅन. एस फॉर सन पण येतं, शिप पण येतं, पण इथं सुपरमॅन दिलंय. तुझ्यात काय दिलंय? तुझ्यात पण सुपरमॅनच दिलंय. Y for yak. Yak. मला विचारतेस काय तू? तुझं तुला वाचायला सांगितलंय, सगळं वाच. A for apple, B for baby, C for car, D for dolphin, E for eyes, F for fan. त्यातमधल्या चार्टमध्ये वेगळं आहे का नाही? A for apple, B for ball, C for cat, D for dog. ह्याच्यामध्ये वेगळं आहे, म्हणजे दोन्ही तिन्ही पण आलं पाहिजे तुला. बी म्हणजे बे.
B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for goat, H for horse, I for ice cream, juice, P for cherry, lion.
चावी ना, डायरेक्ट ज्यूस चावीवर आली ना, इंग्लिशमधून डायरेक्ट मराठी ना. I for ice cream झालं का ज्यूस, चावी. हे काय लायन, अर्ध इंग्रजी अर्ध मराठी.
झालं काय? हां मी विचारते ते सांग मला, चल पटकन. हे काय आहे? लायन. ह्याला काय आहे?
K for चावी.
के फॉर चावी नाही, के फॉर की. की म्हणजे चावी.
की म्हणजे चावी.
हे काय?
B for ball.
B for boy.
Bye.
Boy म्हणजे मुलगा. चला करा, वाचन करा. हां करा करा, चांगला अभ्यास करताय, करा. बघ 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 कसं तमाशा चाललाय घरात. तोडा बेड, बेड तोडा. येड येते अंगात, येड येते. स्वरा, ए स्वरा, त्या बांगड्या काढ की, एवढ्या कशाला घातल्यात ग? ए पिलू, त्या बांगड्या एवढ्या काढ, एवढ्या नाही घालायच्या इकडे, एवढ्या नाही घालायच्या, चांगल्या नाही दिसत. त्या फ्रॉकवर वगैरे छान दिसतात तेवढ्या काढीतान. वेगवेगळ्या फ्रॉकवर वेगवेगळे कलर घालायचे. इकडं त्या पांढऱ्या घाला आता, बाकीच्या काढ. पांढरे ठेव एक एक फक्त हातात. अरे लागेल की दक्ष तिच्या डोक्यात. इथे खेळायचं, हॉलमध्ये खेळायचं, जा कॅच कॅच खेळायचं तर जा हॉलमध्ये. नाही नाही, हॉलमध्ये जा. बेड तुटला का नाही मग तुम्हाला तोडेल बघ. जा बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा. बघ पोरगीच्या डोक्यात जर पडलं का नाही. हां काढ ती. अरे तर हे बघा इथे मस्त अशी मॅगी तयार आहे. थोडासा रस्सा ठेवणारच आहे मी, कारण का मला रस्सा मॅगी आवडते. ही रस्सा प्यायला मला भरपूर आवडतो. चला तर हे बघा इथे मॅगी तयार आहे मस्त अशी.
पप्पा कुठे गेला?
इकडे पोरं खायला बसलेत मॅगी. खावा, जेवायचं पण भाजी चपाती पण खायची. होय, जरा जरा मॅगी खाऊन भाजी चपाती पण खायची. टेस्ट करून दाखव दक्ष कशी आहे, चांगली आहे का? चांगली केले ना? मी कांदा बिंदा घालत नाही, साधीच केले. चांगली आहे ना स्वरा? चांगली आहे का? मी कांदा वगैरे घातला नाही, चांगली आहे काय? हां
नाही बाबा, चांगली
चांगली आहे ना? खावा, फूक मारून खा.
चांगली
चांगले चांगले म्हणले, फूक मारून खा. चला तर मस्त आता गरम गरम मॅगी खाणार आहे मी. या तुम्ही पण खायला.
आमच्याकडे सगळ्यांकडं सगळ्यांकडे दाखवू की आता काय तुझ्याकडे दाखवायला लागले, सगळ्यांकडे दाखवू की
हां छान आहे, मस्त आहे, गरम गरम आहे खरं. पोळायला लागले.
मम्मी सगळ्यांकडे दाखवू की असं का तुझ्याकडे एकट्याकडे दाखवू त्या
तुझ्याकडे पण दाखवू?
सगळे.
कोल बघ तुझ्याकडं.
माझं तर चाललंय असं खायचं.
तुझं तर असं खायचं चाललंय. हां खा.
स्वरा, तुझं असं खायचं चाललंय काय?
मम्मी, मला चमचा पाहिजे होता.
ही चमचा पाहिजे धर, मला देतो. सांडू नको अंगावर. हां, खावा की आता, किती भूक मारताय.
काय लागले?
ओ, मॅगी चांगली आहे? चांगली की मी आणली आहे नुसता बनवली तर मी आहे ना बिना कांद्याची कशी जरा टेस्टी का नाही बिना कांद्याची? हात चाटू नको ग. चला, बाय बाय करा सगळ्यांना.
बाय.
बाय कर. गुड नाईट म्हण सगळ्यांना.
Good night.
स्वर दक्ष, बाय कर.
Bye bye.
Bye bye सगळ्यांना, बाय बाय.
कमेंट करा, लाईक करा. उठल्यानंतर करतो.